Ladki Bahin Yojana या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट जी आहे थोड्या वेळापूर्वीच समोर आलेली आहे आणि ही अपडेट आपल्या चॅनलवर लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करीत आहे आणि याचा अर्थ पण तुम्हाला एक व्यवस्थितरित्या समजेल या भाषेमध्ये अभ्यासात्मक दृष्टिकोनातून आपण ते समजून घेणार आहोत की तुम्हाला बघा एक खूप मोठी खुशखबर म्हणूयात आपण की अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचे पैसे वापस घेतले जाणार नाहीत अशा प्रकारचे जे आहे सुतवाच किंवा या प्रकारचा संकेत थोडक्यात आपण म्हणू शकतो, असा संकेत राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेला आहे. ही न्यूज आता जिकडे तिकडे तुम्हाला पाहायला मिळेल, सर्व न्यूज माध्यमांमध्ये किंवा पेपर्समध्ये सर्व ठिकाणी लक्षात ठेवा, ही न्यूज उद्या पण तुम्हाला दिसेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अपात्र ज्या काही लाडक्या बहिणी होत्या, म्हणजे ज्यांना हमीपत्रानुसार किंवा योजनेचा लाभ मिळणे हे अपात्र ठरवल्या जाऊ शकत होतं, तर अशा लाडक्या बहिणी बऱ्याचशा दिवसापासून काळजी करू लागल्या की आम्हाला आमचे पैसे वापस करायचे आहेत. बऱ्याचशा माता भगिनी अशा पण काळजी करू लागल्या की आता आमच्या पैशाचं काय होणार, आमच्याकडनं पैसे घेतले जाणार का वगैरे. यावर जे आहे आता थोडंफार म्हणजे बघा 100% क्लॅरिफिकेशन नाही बरं का, मी पहिल्यांदाच सांगतो आहे, उगाच म्हणजे आपण जास्त पण हवेमध्ये जायला नको, म्हणजे 100% नाही पण 99% लक्षात ठेवा, म्हणजेच जास्तीत जास्त शक्यता आहे की लाडक्या बहिणीचे पैसे वापस घेतले जाणार नाही. मात्र तुम्हाला कुठेही कोणत्याही न्यूज माध्यमांमध्ये कुठेही जा आणि तुम्हाला स्पष्टपणे तिथं अशीच न्यूज दिसेल, अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे वापस घेतले जाणार नाहीत. पण मात्र आता यामध्ये किती तथ्य आहे आपण एकदा एक एक जे आहे अपडेट आपण पुढे पाहूयात. बघा पहिलं तर लक्षात ठेवा, लोकसत्ता या पेपरला पण या पेपरला पण बातमी आलेली आहे आणि स्वतः ही जी बातमी आहे स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, लाडक्या बहिणी ज्या योजनेत अपात्र महिलांचे जे पैसे वापस घेतले जाणार का, यावर आदितीताई तटकरे यांनी काय म्हणाले आहेत तर ते या न्यूजपेपरमध्ये आणि सर्वच न्यूजपेपरमध्ये आलेली आहे खरं तरी बातमी. बघा त्या आदितीताई तटकरेंनी सांगितलेलं आहे यामध्ये की आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की संजय गांधी निराधार योजना त्याच्या बी जे काही पात्र अपात्र जे काही लाभार्थी असतात तर त्यांना दरवर्षी जे आहे त्यांची स्क्रुटिनी पडताळणी केल्या जाते. त्याचप्रमाणे कुठल्याही योजनेचं किंवा मग सिलेंडरची पण त्यांनी उदाहरण दिलं आहे आदितीताई तटकरे यांनी, त्यांनी त्याबद्दल पण सांगितलं की पात्र अपात्र जे लाभार्थी असतात तर त्यांची जी काही छाननी आहे ही प्रक्रिया चालू असते आणि त्यांनी हे पण सांगितले त्याचप्रमाणे लाडकी बहीण या योजनेची पण छाननी प्रक्रिया चालू असते आणि ती त्यामुळे त्याच्यामध्ये काय असं खूपच काही बदल होणार वगैरे वगैरे असा काही जो संभ्रम निर्माण केला जातो आहे तर तसं काही नाही, अशा प्रकारे स्पष्टपणे कोणी सांगितलेलं आहे. बघा हे दिसतोय, तर हे सांगितलेलं आहे आदितीताई तटकरे. परंतु आता एक जी महत्त्वाची बाब तुमच्या मनामध्ये जी चालू आहे प्रश्न की तो काय प्रश्न आहे की आता या हप्त्यामध्ये म्हणजे खास करून या 7व्या हप्त्यामध्ये किंवा आम्ही जे पैसे आमचे जे काही आम्हाला आलेले पैसे ते घेतले जातील का? तर त्याबद्दल बघा, त्याबद्दल काही जे गैरसमज जे पसरवले जातात, आम्ही आजवर एकाही महिलेला जे आहे तिच्या म्हणजे बघा त्यांच्या इच्छाविना काढून घेतलेला नाही. म्हणजे काय लाभ बघा, परत सांगतोय बघा, एकाही महिलेचा लाभ त्यांच्या इच्छाविना काढून घेतलेला नाही. म्हणजे असं नाही की कोणी लाभार्थी आहे आणि त्यांच्या इच्छेने स्वइच्छेने जर लाभ सोडला तरच त्यांनी लाभ घेतलेला आहे, स्वतःहून कोणाला सांगितलं नाही किंवा कोणाला असं नाही की तुम्ही तुमचा लाभ सोडून द्या, अशा प्रकारची जी आहे सरकारने सूचना केलेली नव्हती. त्यानंतर बघा, ज्यांना सरकारी नोकरी लागली आहे किंवा ज्यांनी जे सांगितलं की आम्हाला शासनाच्या योजनेचा लाभ आम्हाला शासनाचा लाभ जे आहे घेत नाही, अशा प्रकारे जे आहे ज्यांनी सांगितलं आहे त्यांनाच जे आहे वेगळा जे आहे लक्षात ठेवा, त्यांनाच असेल तर हा वेगळा भाग आहे. म्हणजे बघा, जर समजा एखाद्या माता भगिनीला शासकीय नोकरी लागली किंवा कोणी असं म्हणलं आहे की मला ही योजना नको आहे, म्हणजे नको आहे अशा प्रकारे जर का अर्ज केला आणि या शासनाचा बालविकास अधिकाऱ्याकडे, तर यावेळेस जे आहे लाडक्या बहिणीनं स्वतःहून जर अशा प्रकारे जर का अर्ज केला आणि लाभ सोडून दिला तर ती बाब वेगळी आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु एक लक्षात ठेवा, अशाच महिलांचे पैसे परत वापस घेतले गेले आहेत. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी शासकीय नोकरी लक्षात ठेवा लागलेली आहे किंवा ज्यांनी स्वतःहून जे लाभ सोडलेला आहे, पण त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे की खास करून शासकीय नोकरी, बाकी माता भगिनी जे काही 4,500 माता भगिनींचे लाभ जे आहे अर्ज त्यांनी जे सांगितलं होतं की आम्हाला नको योजना, तर अशा 4,500 माता भगिनींचे पैसे वापस घेतलेले नाहीत आतापर्यंत, हेही त्यावर अपडेट पुढे आलेली आहे. पुढे बघा, कारण ही खूप महत्त्वाची माहिती आहे बरं का. तसंच बघा स्क्रुटिनीमध्ये आता हे खूप महत्त्वाचे वाक्य बघा, हे बघा, तसेच बघा किंवा तसंच स्क्रुटिनीमध्ये लाभ परत घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणजे बघा परत सांगतोय बघा, त्यांनी काय सांगितलं आदितीताई तटकरेंनी, तसंच स्क्रुटिनीमध्ये लाभ घेण्याचा काही परत परत बघा, परत म्हणजे दिलेला लाभ परत स्क्रुटिनीमध्ये, स्क्रुटिनी म्हणजे काय, पडताळणीमध्ये जर फॉर्म आढळला की ही अलाभार्थी आहे किंवा या ताईला किंवा या लाडक्या बहिणीला लाभ द्यायला नव्हता पाहिजे असं जर आढळलं इन केस, तर त्या स्क्रुटिनीमध्ये लाभ परत घेण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही, म्हणजे लाभ घेणार नाही असा त्याचा अर्थ काढला गेला आहे. आज रोजी सर्वच माध्यमांमध्ये अशा प्रकारच्या आता बातम्या तुम्हाला पुढे जे पाहायला दिसतात. परंतु याचा अर्थ काय निघतो आहे की स्क्रुटिनीमध्ये लाभ घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, म्हणजे घेणार नाही, नाहीच असं 100% तर नाही म्हणलेलं. परंतु एक लक्षात ठेवा, एवढं सोपं पण जाणार नाही सरकारला पण की लाडक्या बहिणीला दिलेले पैसे वापस घेतले जातील. आता राहिला मुद्दा, तुम्हाला जर वाटत असेल की सर तुम्हाला काय वाटतं, तर माझंही असं मत आहे की बघा बऱ्यापैकी माझ्या मते 99% अपात्र जे काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचे पैसे आता जे मागचे झाले तर त्यांचे पैसे शक्यतो वापस घेतले जाणार नाही. स्वइच्छेने कोणी जर केले तरच ती बाब वेगळी राहील. फक्त लाडक्या बहिणी जर नोकरीला लागल्या असतील तर मग मात्र ती बाब वेगळी राहील. मात्र सरकार कुठल्याही प्रकारचं जे आहे बघा त्यांनी सांगितलं की तसंच जे आहे स्क्रुटिनीमध्ये लाभ परत घेण्याचा जो आहे स्क्रुटिनीमध्ये आढळलं आणि लाभ परत घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, ही लाईन खूप महत्त्वाची आहे. बघा योजनेचं मूल्यमापन होतच हे असतं अशा प्रकारचं पण त्यांनी सांगितलं. आणि पुढे सांगितलं की ही माहिती जी आहे रोज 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 जे आहे बदलत असते, अशा प्रकारे जे अदितीताई तटकरे या म्हणाल्या आहेत. ज्यावेळेस पत्रकार बंधूंनी त्यांना विचारलं की अदितीताई तटकरे यांना विचारलं की ताई, जी काही लाडक्या बहिणी आहेत, ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांचे पैसे तुम्ही वापस घेणार आहात का, तर त्यावर ही लाईन आपल्यासाठी खूप बोलकी आहे की बघा, त्यांनी सांगितलं की स्क्रुटिनीमध्ये लाभ परत घेण्याचा काहीच प्रश्न उद्भवत नाही. म्हणजे स्क्रुटिनीमध्ये जर एखादी अपात्र लाडकी बहीण जर आढळली तर तिचा लाभच वापस घेतो ना असं नाही. परंतु त्यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे एक दोन दिवसापूर्वी त्यांनी असं पण विधान केलं होतं की ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांनी जे आहे स्वइच्छेने लाभ जे आहे त्या देऊ शकतात, बळजबरीने सरकार लाभ त्यांच्याकडनं वसूल करणार नाही, अशा प्रकारचं पण विधान केलं होतं. सोबत हेही त्या म्हणाल्या होत्या की ज्या लाडक्या बहिणी आहेत तर जो वापस दिलेला जो निधी असेल त्यांचा तो शासकीय इतर ज्या काही योजना आहेत तर त्यामध्ये तो उपयोगी आणल्या जाईल. त्यामुळे आता जाता जाता एक क्लिअर करतो तुम्हाला आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही राहिली पाहिजे याबद्दल बोलतो. बघा, अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे वापस घेतले जाणार नाहीत यावर त्यांनी असं सांगितलं की स्क्रुटिनीमध्ये जर का आढळलेलं आहे इन केस अपात्र, तर त्यावेळेस जे अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांचा लाभ वापस घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, ही लाईन त्यांनी बोललेली आहे. म्हणजे याच्यातनं 100% सरकारची जी काही आपल्याला मनोदशा दिसते आहे किंवा सरकारचा जो दृष्टिकोन दिसतो आहे, कदाचित लाडक्या बहिणी, अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे परत सरकार वापस घेईलच असं आता शक्यता खूप कमी होती, कारण की याबद्दल बऱ्याचशा प्रमाणामध्ये गोंधळलेलं वातावरण होतं. बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांची द्विध मनस्थितीमध्ये होत्या की सरकारला एक्झॅक्टली काय म्हणायचं आहे, म्हणजे वापस घेणार की नाही घेणार, आणि आजही त्याच्यावर 100% क्लॅरिटी नाही हेही मी तुम्हाला सांगू शकतो किंवा सांगत आहे. त्यामुळे जास्त पण आपण खूपच अतिउत्साहित होण्यात काही याच्यामध्ये पॉईंट नाही, पण माझ्या मते याच्यातनं एक गोष्ट तरी आजच्या या अपडेटहून आपल्याला क्लिअर होते आहे की 99% मला नाही वाटत की ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना परत जे आहे पैसे वापस घेईन सरकार. पण तुर्तास तरी सरकार दोन्ही डगरीवर हात ठेवून आहे, एका ठिकाणी म्हणते घेते आणि एका ठिकाणी म्हणतो आहे सरकार नाही घेत, अशा प्रकारे किंवा लाभच म्हणजे प्रश्नच उद्भवत नाही, अशा प्रकारची जी दुहेरी भूमिका आहे तर ही याच्यातनं एवढं मात्र क्लिअर होतं की आज ही भूमिका पुढे आलेली आहे. याच्यातनं असं स्पष्ट दिसतं आहे की सरकार कदाचित ज्या अपात्र लाडक्या बहिणींनी लाभ घेतलेला आहे तर त्यांचे पैसे कदाचित घेणार नाही, पण येणाऱ्या टायमामध्ये त्या अपात्र लाडक्या बहिणींचे फॉर्म जे आहेत येणाऱ्या टायमामध्ये गहाळ होतील, रद्द केले जातील, हे मात्र मी तुम्हाला स्पष्ट सांगायलो आहे. दिलेले पैसे वापस घेईल का नाही याबद्दल 99% उत्तर आहे नाही, पण 1% ते घडण्याचे चान्सेस आज पण आहे, हे कोणीही सांगणार नाही, कारण मी तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे मी एकदम क्लॅरिटीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. राहिला मुद्दा लक्षात ठेवा, अपात्र कोण ठरेल? हमीपत्रानुसार अपात्र ठरतील. आता बघा, ज्यावेळेस एप्रिल उजडेल ना त्यावेळेस माझ्या मते बऱ्याचशा लाडक्या बहिणी जी आहे या योजनेमधून बाहेर पडलेल्या असतील बरं का. एप्रिल महिना मी परत सांगतो आहे, तोपर्यंत नाही, फेब्रुवारीमध्ये नाही, मार्चमध्ये नाही, एप्रिलमध्ये. हेही माझा अंदाज करेक्ट येतो का नाही तुम्ही पाहायचं येणाऱ्या वेळेमध्ये. पण ते कुणाला भीती आहे? फक्त त्याच लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणी हमीपत्रानुसार पात्र नाहीत. पण तुर्तास एक गोष्ट तुम्हाला अतिशय महत्त्वाची सांगायलो आहे की 99% सरकारची जी काही म्हणजे हेच म्हणजे मानसिक स्थिती जी बनलेली आहे सरकारची की जे काही आत्तापर्यंत लाभ घेतला लाडक्या बहिणींना तर त्यांचा लाभ परत वापस घ्यायचा नाही, या बाजूकडे कुठेतरी सरकार झुकलेलं आपल्याला आजच्या या निर्णयामधून दिसत आहे आणि ती चांगली गोष्ट आहे. कारण की बघा ना, जर समजा एखाद्या माता बहिणीला 5,000 गेले असतील किंवा 6,000 गेले असतील, खूपच काही मोठी रक्कम नाही. आणि राहिला मुद्दा त्यावेळेस तुम्ही स्क्रुटिनी केली नव्हती तर ती त्या माता भगिनीचीच चुकी आहे 100% असं पण आपण बोलू शकत नाही. त्यामुळे त्यांचा जो लाभ आहे मिळालेला तो नाही घेतला तर माझ्या मते खूपच चांगलं होईल. कारण की त्या माता भगिनींनी त्याच्यामध्ये त्या पैशाची कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, कुठेतरी त्या चांगल्या कामासाठी लावलेले आहे, कुठेतरी शाळेची फीस भरण्यासाठी लावलेले, कुठेतरी आरोग्यासाठी लावलेले आहेत, कुठेतरी छोटासा व्यवसाय उभारण्यासाठी ते पैसे उपयोगात आणलेले आहेत. त्यामुळे जर सरकारने येणाऱ्या टायमामध्ये 100% जर ते जे काही लाडक्या बहिणींनी म्हणजे समजा उदाहरणासाठी नोकरीवाल्या सोडून, नोकरीवाल्या किंवा ज्यांनी स्वतः आपण होऊन लाभ वापस केले ह्या लाडक्या बहिणी सोडून बाकी लाडक्या बहिणींचे जर पैसे नाही घेतले तर खूपच चांगलं या निर्णयाचं स्वागतच व्हायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.